रत्नागिरीतील अभ्यंकर कुलकर्णी कनिष्ठ महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या विद्यार्थ्यांनी रत्नागिरी तालुक्यातील पूर्णगड जांभूळआड येथील सुप्रसिद्ध शेतकरी जयंत फडके यांच्या शेतात भात लावणी उपक्रम राबवला. या उपक्रमात चाळीस विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष शेतात जाऊन भात रोपांची लावणी केली. शेतमजुरांच्या समस्यांची जाणीव होण्यासाठी आणि श्रमाचं महत्त्व समजून घेण्यासाठी हा उपक्रम घेण्यात आला. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी श्रमदान करत शेतकऱ्यांना मदत केली आणि पर्यावरण आणि शेतीचं महत्त्व समजावलं. जयंत फडके यांनी यावेळी विद्यार्थ्यांना श्रमदानाचं महत्त्व पटवून दिलं. संवाद साधताना ते म्हणाले, एनएसएस मधून माणूस कसा घडतो? कॉलेज जीवन जरी संपलं तरी आपल्याला एनएसएस मधून मिळणारे संस्कार, माणुसकीची भावना जपता आलीच पाहिजे. कार्यक्रमाचं नियोजन कॉलेजचे एनएसएस कार्यक्रमाधिकारी अभिजित भिडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. त्यांना उपक्रमात अधिकारी म्हणून श्री भोईर, श्री केळकर, सौ पाटील, श्रीमती हजारे यांचं सहकार्य लाभलं. प्राचार्य डॉक्टर मकरंद साखळकर यांचं मार्गदर्शन लाभलं. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.